लोकांना मारण्यासाठी दरवेळेस बंदूक उचलायची किंवा काढण्याची गरज नसते. एक चुकीचा विचार जर आपण त्यांच्या मनात भरला तर ते स्वतःच आपल्या व आपल्या येणाऱ्या पिढ्याची माती करत असतात. एक खोटं वारंवार बोलायचं की ते जेणेकरून खरंच आहे असं सर्वांना वाटायला लागेल. याला मार्केटिंगमध्ये इल्युजरी ट्रूथ इफेक्ट सिद्धांत असं म्हणतात, म्हणजेच काल्पनिक सत्य सिद्धांत. याला एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये विलानोवा व टेम्पल रिसर्च युनिव्हर्सिटी पेनिसिल्व्हेनिया येथे लिहिलं गेलं. या सिद्धांताचं असं महत्त्व आहे, अतिशय महत्त्वाचा सिद्धांत आहे, जेणेकरून लोकांना खोटं खरायला खरं वाटायला लागते आणि हे वारंवार त्यांच्यावर बिंबवलं जाते. म्हणजे मार्केटिंग करणारे व राजकारणी लोक या सिद्धांताचा जास्त वापर करतात. खास करून एखाद्या प्रोडक्टची, व्यक्तीची किंवा एखाद्या राजकारणी पक्षाची प्रतिमा उंचावण्यासाठी किंवा त्या ती प्रतिमा खालच्या पातळीवर आणण्यासाठी या सिद्धांताचा वापर केला जातो. याचे उदाहरण म्हणजे मी तुम्हाला सांगेन, डोनाल्ड ट्रम्प जेव्हा पहिल्यांदा निवडणुकीला उभे होते आणि ते निवडून आले, त्या निवडणुकीच्या आधी डोनाल्ड ट्रम्प मोठे व यशस्वी बिझनेसमॅन आहेत असं वारंवार बिंबवलं गेलं, लोकांना सांगितलं गेलं, बोललं गेलं. त्या प्रकारे अमेरिकेतील लोकांना याच्यावर विश्वास बसला, लोकांनी याला क सत्य समजलं आणि त्यांना मतदान केलं. पण जेव्हा प्रत्यक्षात त्यांची चौकशी झाली तेव्हा त्यांच्या अर्ध्यापेक्षा जास्त कंपन्या तोट्यामध्ये होत्या. यामधलं तुम्ही अर्थ समजू शकता. म्हणजे आधी खरं खोट्याला खरं म्हणून लोकांवर बिंबवलं गेलं, पण जेव्हा प्रत्यक्षात वास्तविकता जेव्हा काढली गेली तेव्हा ती काही वेगळीच होती. आपल्याला पुन्हा एक उदाहरण देता येईल मला. आपल्याला आठवत असेल दोन हजार पंधराच्या दरम्यानची गोष्ट आहे. मॅगी हा एक नेस्लेचा प्रोडक्ट आहे आणि ज्याची मोनोपोली होती, त्याचं अल्टरनेटिव्ह त्यावेळेस अवेलेबल नव्हता मार्केटमध्ये. पण दोन हजार पंधरामध्ये अचानक नेस्लेच्या मॅगीमध्ये मॅगीच्या प्रोडक्टमध्ये आपल्याला लीड व मोनोसोडियम जास्त प्रमाणात आढळून आल्याच्या तक्रारी आल्या आणि त्यानंतर एन सी डी आर सीने मॅगीला सहा महिन्यासाठी बॅन केल्याचे आपल्याला आठवेल, ज्यामुळे नेस्लेने जवळपास तीनशे वीस करोडचा स्टॉक वापस बोलवला व तो जाळला. पण त्यानंतर चार पाच महिन्यानंतर वापस मॅगीला परत मार्केटमध्ये येण्याची परवानगी मिळाली. पण त्यावेळेस पतंजलीचं आटा नूडल्सने एंट्री मार्केटमध्ये घेतलेली होती.
व मॅगीची जी मक्तेदारी आहे ना, मोनोपोली, ती अचानक संपली आणि मॅगी ग्राहकांना अचानक असुरक्षित वाटायला लागली आणि त्यामुळे पतंजलीला मार्केटमध्ये, पतंजली नूडल्सला मार्केटमध्ये जागा बनवणे सोपं झालं. आता तो भाग वेगळा आहे की दोन हजार चोवीसमध्ये मॅगीला एन सी आर टी सीकडून दोषमुक्त करण्यात आलं, म्हणजेच त्यांना क्लीन चिट देण्यात आली. पण एक याचा अर्थ बघा काय होते, एक एका प्रोडक्टची बदनामी किंवा तिची प्रतिमा खालावली की याचा फायदा लगेच त्याच्या स्पर्धकाला मिळतो. याचा याचा आणि या सिद्धांत काल्पनिक सत्य सिद्धांताचा अतिशय जवळचा संबंध आहे, लक्षात घ्या. यानंतर पुन्हा उदाहरण तुम्हाला मी देतो म्हणेन तर दोन हजार चौदामध्ये च्या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीत सुद्धा या सिद्धांताचा वापर करण्यात आला आणि तो म्हणजे असा की गुजरात मॉडेल, गुजरात मॉडेल हा विकसित आहे, गुजरातमध्ये खूप रोजगार आहे, हा मॉडेल जर देशभर लागू केला तर बेरोजगारी मिटेल असं भाषणात, मीडियामध्ये, राजकारण्यांच्या माईकवरच्या भाषणात, तुम्हाला सभांमध्ये खूप मला खूपदा ऐकायला मिळालं. ते लोकांवर वारंवार बिंबवलं गेलं आणि याच्यावर लोकांचा विश्वास बसायला लागला. तरुणांनी त्यावर विश्वास ठेवला, लोकांनी विश्वास ठेवला. पण वास्तविकतेत काय झालं, आज दहा वर्षानंतर भारत बेरोजगारीच्या उच्चांकावर पोहोचला आणि याच्या बातम्या, या उच्च या बेरोजगारीच्या बातम्या तुम्ही नेहमीच आज पेपरमध्ये वाचतात. म्हणजे हे सुद्धा जे सांगितलं गेलं ते खोटं होतं आणि लोकांनी त्याला सत्य समजलं. दोन हजार एकोणीसमध्ये आणखी एक खोटं पसरवलं गेलं, म्हणजे धर्म धोक्यामध्ये आहे किंवा धर्म खतरे में है, या चार शब्दांना निवडणुकीच्या काळामध्ये बहुसंख्य लोकांच्या मनावर बिंबवण्यात आला, ज्यामुळे खरंच आपला धर्म धोक्यात आहे असे बहुसंख्यकांना वाटण्यात आले. धर्म खतरे में या एका काल्पनिक भीतीचा आधार घेऊन मजबूत वोट बँक जमा करण्यात आली आणि धर्माचे विभाजन करण्यात आले. आणि ते धर्माचे विभाजन करण्यासाठी खूप राजकीय पक्षाला खूप मेहनत घ्यावी लागली नाही. मात्र प्रत्यक्षामध्ये काय वास्तविकता, ज्याला जीव नाही, भौतिक अस्तित्व नाही, ज्याला अन्नाची गरज नाही, ज्याला भूक लागत नाही, असा कुठलीही वस्तू धोक्यात राहूच शकत नाही. आणि देशामध्ये कुठलाही धर्म धोक्यात नाही आहे, खास करून जो धर्म बहुसंख्येने आहे तो धोक्यात असण्याचा प्रश्नच नाही आहे. खऱ्या अर्थाने वास्तविकता अशी आहे की रोजगार धोक्यात आहे किंवा रोजगार खतरे में है, ज्याच्यावर तरुणाईचा विश्वास नाही आहे. आणि आत्ता जर तुम्ही म्हणाल सध्या सध्या तरुणाईमध्ये या सिद्धांताचा वापर इतक्या मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे आणि त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे तो म्हणजे स्टार्टअप.
म्हणजे तुम्ही जर आता तरुणाईमध्ये या शब्दाचं एवढं क्रेज आहे, तुम्ही बघाल की तुम्हाला तुमच्या तरुणाईवर वारंवार शब्द बिंबवला जात आहे की तुम्ही रो नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे बना, आंत्रप्रेन्योर बना. म्हणजे तुम्ही देशातील सरकारी नोकरीच्या मागे लागू नका, तुम्ही स्थिर रोजगाराच्या मागे लागू नका, तर तुम्ही बिझनेस सुरू करा. काही लोकांच्या यशाची उदाहरणं देऊन तरुणाईमध्ये स्टार्टअपविषयी आकर्षण निर्माण केले जात आहे. यासंबंधी योजना, खूप सारे मोटिवेशनल व्हिडिओ यांचा रोज रोज भडीमार सोशल मीडियातून तरुणाईवर होत आहे. त्यामुळे आज देशात अशी परिस्थिती आहे की तरुणांना स्टार्टअपवर विषय विश्वास बसायला लागला आहे. याच्या याचा परिणाम असा झाला आहे की उच्च शिक्षणातील क्लासरूम्स आता खाली पडायला लागले आहेत. लोका म्हणजे मुलां तरुणांचं उच्च शिक्षणाच्या शिक्षणामध्ये विश्वास उडायला लागला आहे. आणि आणि मुलं आणि तरुणाई जी आहे ना, आता साधं दुकान सुरू करण्याला किंवा टपरू टपरी सुरू करण्याला तरुण स्टार्टअप समजायला लागले आहेत. पण ही तरुणांची शुद्ध दिशाभूल आहे. आज वास्तविकता ही आहे की प्रत्यक्षात देशाचा उपभोक्ता खर्च कधी नव्हे तो चाळीस वर्षात पहिल्यांदा कमी झाला आहे. म्हणजे लोकांची खरेदी खरेदी करण्याची शक्ती कमी झाली आहे. आणि याची रिपोर्ट एन एस ओ दोन हजार एकोणीसमध्येच सार्वजनिक करणार होती, पण त्यावेळी तिला थांबवलं गेलं. आता आजही उपभोक्ता खर्च कमीच आहे, त्यामुळे लोकांच्या हातात पैसाच नाही. तर विचार करा तरुणांनो की किती स्टार्टअप तुमचे चालतील, याचा विचार स्वतः तरुणांनी करायचा आहे. म्हणजे राजकारण्यांचं स्टार्टअप संबंधी रेटून खोटं बोलण्याला जर खरं समजून आज तरुणाई जर याला बळी पडली तर पुढच्या वेळेस वेळ निघून गेलेली असेल व त्यावेळी घेतलेला योग्य निर्णयसुद्धा चुकीचा ठरेल.